मित्रांनो, असं म्हटलं जाते की राजकारणामध्ये स्थायी काही नाही आहे. कधी काय घडेल, कधी काय घडेल घडणार नाही हे कोणी सांगता येत नाही. राजकारणाची गोष्ट शेवटच्या मोमेंटला काय घडेल एक तो स्थायी स्वभाव नाही आहे राजकारणाचा, आणि तीच गोष्ट आता दिसून येते. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांची जी राष्ट्रवादी आहे ही राष्ट्रवादी आता कुठेतरी विलीन होण्याच्या विचारामध्ये आहे. आणि आता नुकतंच सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान ठेवण्यासाठी, यांचा समर्थन करण्यासाठी त्यांनी जी काय भाषा वापरली, जे काय वक्तव्य केलं हे सुद्धा सर्वश्रुत आहे. ते काय म्हणाले, अकेला देवेंद्र सब कुछ कर रहा है, अकेला देवेंद्र ही कार्यरत है, असे ते शरदचंद्रजी पवार. आता ते अजितदादा पवार यांच्यासोबत हात मिळवणी करून आपला कमीपणा करून घेतील का, किंवा एक पायरी खाली उतरतील का? कारण अजितदादा पवार आता त्यांना काय अध्यक्ष बनवणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मित्रांनो, आम्ही गौप्यस्फोट करतोय, लक्षात आलं का? सुप्रिया सुळे हे अजितदादा पवार यांच्या सोबत न जाता ते, मित्रांनो एक नम्र विनंती करतो, या मागे मी एक व्हिडिओ बनवला आहे सुप्रिया सुळे यांच्यावरती, तो तुम्ही व्हिडिओ बघितला नाही आहे. ते काय संदेश देऊ इच्छितात हे सांगण्याचा मी प्रयत्न केला होता, पण तो तुम्ही व्हिडिओ बघितला नाही आहे. तर कृपा करून तो व्हिडिओ अगोदर बघा, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये जे काय तथ्य मी मांडण्याचा प्रयत्न करतोय हा तुमच्या लक्षात येईल. आणि हा व्हिडिओसुद्धा अगदी शेवटपर्यंत पहा. मी गौप्यस्फोट करतोय एक सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत, तो गौप्यस्फोट समजून घ्या. मी तुम्हाला एक विनंती करतोय. इतर जे पत्रकार आहेत, इतर जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याप्रमाणे मी माझे विषय, माझे विचार मांडत नाहीये. मी वास्तव समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, ते राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानंतरच मी तुमच्यासमोर हे विचार मांडतोय. त्यामुळे माझे व्हिडिओ पाहताना त्या दृष्टीने पहा आणि ते पूर्ण पहा, बघा काय जमते, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, असं म्हटलं जाते की राजकारणामध्ये स्थायी काही नाही आहे. कधी काय घडेल, कधी काय घडेल घडणार नाही हे कोणी सांगता येत नाही. राजकारणाची गोष्ट शेवटच्या मोमेंटला काय घडेल एक तो स्थायी स्वभाव नाही आहे राजकारणाचा, आणि तीच गोष्ट आता दिसून येते. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांची जी राष्ट्रवादी आहे ही राष्ट्रवादी आता कुठेतरी विलीन होण्याच्या विचारामध्ये आहे, कुठेतरी विलीन होण्याच्या. आता ते कुठल्या पक्षात विलीन होईल ह्याची आता आपण शक्यता वर्तवू शकत नाही, पण जे काय हवामान दिसते, जी काय परिस्थिती दिसते त्या परिस्थितीनुसार आपण एक अंदाज लावू शकतो. मित्रांनो, असे काही अंदाज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. जे काय वास्तव दिसते, जे काय समोर दिसते, ज्या काय प्रकारे भाषा बोलली जाते, विचार मांडले जात आहेत, वक्तव्य केली जात आहेत, ह्या सर्व गोष्टीला जर आपण समोर ठेवलं तर काही गोष्टीचा आपण अंदाज मांडू शकतो, अंदाज बांधू शकतो. मित्रांनो, सुप्रिया सुळे भारताच्या राजकारणामध्ये एक नवीन अध्याय लिहायला चालले असं दिसून येते, असं मला एक वाटते. आता काय तो अध्याय आहे तर ते केंद्रीय मंत्री बनणार आहेत, केंद्रीय मंत्री बनू शकतात अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण होते. मित्रांनो, राष्ट्रवादीचे दोन शकलं पडली हे तुम्हाला माहिती आहे. 2.5 वर्षाच्या नंतर म्हणजे महाराष्ट्राचं जे 2019 नंतर जे राजकारण झालं त्या 2019 नंतर त्या राजकारणानंतर 2.5 वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि महायुतीचं सरकार आलं. आणि त्या सरकार आल्यानंतर राष्ट्रवादीची सुद्धा दोन शकलं पडली आणि त्या दोन शकलामध्ये एक जो गठ्ठा होता, एक जो भाग होता तो अजितदादा पवार यांच्या सोबत होता आणि उरलेले सुरलेले शरदचंद्रजी पवार यांच्या सोबत राहिले. जसं शिवसेनेची दोन शकलं पडली आणि त्या दोन शकलामध्ये मूळ शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेली आणि उरलेले सुरलेले उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले. तीच अवस्था, अगदी सेम अवस्था, एकसारखी अवस्था ही शरद पवारांची सुद्धा झाली होती. पण शरद पवारांनी 2024च्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक भीमपराक्रम गाजवला. खोटं नेरेटिव्ह, खोट्या गोष्टी, ह्या सगळ्या त्यांनी रेटून धरल्या. जरांगेसारखी एक व्यक्ती त्यांनी उभी केली, एक बुजगावणं उभं केलं आणि त्यातून त्यांनी आपला एक विजय घडवून आणला आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीवर मात केली असंही म्हणायला हरकत नाही आहे. मित्रांनो, हे एक षडयंत्र होतं, ही रणनीती नव्हे, एक षडयंत्र होतं आणि या षडयंत्रामध्ये ते काय झाले, विजयी झाले, त्यांनी साध्य केलं आणि लोकसभेमध्ये नरेंद्र मोदीजींना त्यांनी रोखलं 240पर्यंत. नरेंद्र मोदीजींनी जे आव्हान केलं होतं जनतेला ते 400 पारचं होतं, म्हणजे NDA आघाडीला आणि भारतीय जनता पार्टीला 370. आणि 370 आकडा का सांगितला होता, तर त्याच दरम्यान 370 काश्मीरमधून हा हटवण्यात आला होता. 370चा अध्यादेश होता तो हटवण्यात आला होता, तो रद्दबातल करण्यात आला होता, त्यामुळे 370 हा आकडा त्यांनी सांगितला होता. त्यांच्या मते 300 350च्या आसपास उमेदवार निवडून यायला हवे होते, पण 240पर्यंतच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. असो मित्रांनो, हे सर्व श्रुत आहे, सर्व तुम्हाला माहिती आहे. पण आता जो काय राजकारण होते, आता जे काय राजकारण तुम्हाला दिसते त्या राजकारणानुसार मी काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करतोय, लक्षवेधी करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आता नुकतंच महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक पार पडली आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला कौल दिला आणि भूतो न भविष्यतो असा महायुतीचा विजय झालेला आहे. आणि ह्या विजयानंतर शरदचंद्रजी पवार यांच्या राजनीतीवरती, यांच्या राजकारणावरती एक प्रश्न उठवला गेला आहे, एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्याला कारण का, तर त्यांच्या पुतण्याने त्यांच्यावरती मात केली. म्हणजे अजितदादा पवार यांनी शरदचंद्रजी पवार यांच्यावरती मात केली. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो पराभव झाला होता, एकच उमेदवार निवडून आला होता अजितदादा पवार यांचा, त्यांनी आपल्या त्या पराभवाची उट्टे काढली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि शरदचंद्रजी पवार यांना त्यांनी आपली जागा दाखवून दिली. मित्रांनो, त्यानंतर शरदचंद्रजी पवार असो, उद्धव ठाकरे असो किंवा काँग्रेस असो, त्यांनी एकच पालुपात चालू केलं होतं. ते काय, तर EVM EVM. पण EVM EVM करता करता त्यांच्या लक्षात आलं, आपण जनतेला हा जो एक मुद्दा उपस्थित करून जनतेच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करतोय, तर जनता कन्व्हिन्स होत नाही आहे.
जनता ते मान्य करायला तयार नाही. हे ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी काय केलं, आपले पाय मागे ओढायला सुरुवात केली, शरणागती पत्करली. आणि या शरणागतीनंतरच तुम्हाला दिसून आलं ते हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान उद्धव ठाकरे जाऊन देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गळाभेट घेताना, आणि त्याच दरम्यान आता दिल्लीमध्ये ज्यावेळी शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अमित शाह त्यांना भेटायला गेले आणि त्यांना शुभेच्छा देऊन आले, त्यानंतर आणखी वेगळ्या प्रकारे वारे व्हायला लागले होते. आणि आता नुकतंच सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान ठेवण्यासाठी, यांचा समर्थन करण्यासाठी त्यांनी जी काय भाषा वापरली, जे काय वक्तव्य केलं, हे सुद्धा सर्वश्रुत आहे. ते काय म्हणाले, अकेला देवेंद्र सब कुछ कर रहा है, अकेला देवेंद्र ही कार्यरत है. म्हणजे आता फक्त देवेंद्रच काम करताना दिसत आहेत, बाकी कोण काम करताना दिसत नाहीये. आता बाकी कोण आलेत तर त्यांचे बंधुराज आलेत अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे. हे आज जणू काही गप्पच बसले, घरी जाऊन बसले, आराम करतायत, फिरायला गेले असं म्हणायला हरकत नाही. आणि एकटे देवेंद्र फडणवीस पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे काम करतायत असा त्यांचा म्हणण्याचा होरा होता, उद्देश होता. मित्रांनो, याच्यातून आपल्याला काय दिसते, काय लक्षात येते? मी विचार करत होतो बरेच दिवस, याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे मी अगदी सुप्रिया सुळे यांच्यावरती, की नक्की त्यांना काय सांगायचं आहे, की काय सांगू शकता, सांगू इच्छितात, त्यांना काय संदेश द्यायचा आहे. पण तो व्हिडिओ बऱ्याच बघितला नाही कोणी, तो व्हिडिओ बघितला नाही, हे दुःख आहे. माझे विचार मांडले, मी वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे. मित्रांनो, माझे विचार बघा, ऐका. कोणतरी काहीतरी सांगतोय म्हणून मी तुमच्यासमोर हे विषय मांडत नाहीये, किंवा काहीतरी तुम्हाला बरं वाटावं किंवा एखाद्याचं समर्थन करणं आणि एखाद्याचा विरोध करणं अशासाठी मी व्हिडिओ बनवत नाहीये. जे वास्तव आहे, जे सत्य आहे, त्याचं एनालिसिस करतोय मी, ते समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्यासमोर मांडतोय. मला तो संदेश त्यावेळी समजला नव्हता, काय संदेश देण्याचा प्रयत्न करतायत. ज्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जे उद्गार काढले, त्यांचा गौरव केला, त्यांच्या मागे त्यांचा उद्देश काय आहे, ते काय संदेश देऊ इच्छितात, असा मी एक प्रश्नसुद्धा केला आहे माझ्या श्रोत्यांना. त्यांनी तो व्हिडिओ बघितलाच नाही, व्ह्युअर्स तिथे गेलेच नाहीत, आता ते परमेश्वराला माहिती असो मित्रांनो, आणि त्या व्ह्युअर्सला माहिती मित्रांनो. पण इथे जो मी आता मुद्दा मांडतोय, मला त्यांचा संदेश काही अंशी कळला आहे, तो काही अंशी काय आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर सुप्रिया सुळे काय सांगू इच्छित असतील या अगोदर असं मला वाटलं कदाचित अजितदादा पवार यांच्यासोबत ते जातील असं मला वाटत होतं, वाटते सुद्धा, आता सुद्धा मी ते नाकारत नाहीये की दोन्ही राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी आणि अजितदादा पवार यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादी एक होतील, एकत्र येतील, ते दोघं एकत्र येऊन काम करतील. पण मला थोडे वेगळे हे वाटतात, संकेत दिसत आहेत, अशा स्वरूपाचे संकेत दिसत आहेत की कदाचित सुप्रिया सुळे हे आता जुळवून घेणार नाही अजितदादा पवार यांच्यासोबत. कारण किती झालं तरी उद्या सकाळी जरी सुप्रिया सुळे त्यांच्यासोबत गेले तरी सुद्धा अजितदादा पवार यांचा वर चष्माच असणार आहे. ते आता खालच्या पायरीवर उतरणार नाही, ते आणखीन चार पावलं वर चढतील. मग हे सुप्रिया सुळ्यांना रुचेल का? हे रुचेल का? तुम्हाला काय वाटते? शरदचंद्रजी पवार यांची ती कन्या आहे आणि शरदचंद्रजी पवार यांनी नेहमी सोन्याच्या ताटातच खाल्लेलं आहे, अगदी मखमलीच्या पलंगावर ते झोपलेले आहेत. ज्या बाजूला राजकीय वारा आहे त्या राजकीय वाऱ्याबरोबर ते चाललेले आहेत. त्यांनी राजकारणापासून फारकत कधीच घेतलेली नाही. जिथे राजकारणामध्ये आपल्याला वाटा कुठे मिळेल त्या वाट्यामध्ये ते गेलेले आहेत, त्या वाट्याचा ते स्वतःचा हक्क त्यांनी दाखवलेला आहे, तो वाटा त्यांनी मागून घेतलेला आहे. असे ते शरदचंद्रजी पवार. आता ते अजितदादा पवार यांच्यासोबत हात मिळवणी करून आपला कमीपणा करून घेतील का, किंवा एक पायरी खाली उतरतील का? कारण अजितदादा पवार आता त्यांना काय अध्यक्ष बनवणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण ती चूक ते करणार नाही. मग शरदचंद्रजी पवार आपला मान सन्मान ठेवण्यासाठी अजितदादा पवार यांच्यासोबत जातील का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? ज्या प्रकारे सुप्रिया सुळे यांचं जे वक्तव्य आहे, एक अकेला देवेंद्र, अकेला देवेंद्र, आणि देवेंद्र ही कार्यरत आहे, देवेंद्रच काहीतरी करतोय, देवेंद्रशिवाय दुसरं कोणी मंत्री संत्री ना उपमुख्यमंत्री कोणी काही करत नाही, सगळे स्वस्त बसले आहेत, आराम करतायत, असं त्यांचा सांगण्याचा होरा होता. त्याच्यातून ते काय सांगू इच्छित आहेत मित्रांनो, काय संदेश देऊ इच्छित आहेत तो संदेश मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला काय वाटते, शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत असलेले जे कोण आमदार खासदार असतील ते राष्ट्रवादीमध्ये विलीन न होता भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होतील. कुठे होतील? भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होतील. आणि असा काय एक मंत्रिपद ते मागून घेतील शरदचंद्रजी पवार यांच्यासाठी आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्यांचा तिथे मान सन्मान पण राहिला आणि नरेंद्र मोदीजी यांच्या हाताखाली काम करायला सुप्रिया सुळे यांना कोणताही मानसिक त्रास होणार नाही किंवा आपल्या हुद्द्याचा त्रास होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? जो संदेश देऊ इच्छित होते त्याचा मी उल्लेख मागच्या व्हिडिओमध्ये केला होता, तो मला आता जाणवायला लागलाय. येणाऱ्या काळामध्ये जे शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत असलेले जे खासदार आहेत किंवा आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होऊ शकतील. तर जर ते नाही झाले तर ते शरदचंद्रजी पवारांना सोडून अजितदादा पवार यांच्याकडे जातील आणि त्याला शरदचंद्रजी पवार रोखू शकत नाही. म्हणजे काय होईल, तोपही गेलं, तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाटणं. काय होईल, तुपही गेलं, तेलही गेलं, तेलही गेले, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं, ना घर का ना घाट का. असं होण्यापेक्षा आपलं अस्तित्व, आपली इज्जत, आपला रुतबा, आपला मान सन्मान टिकवायचा असेल तर त्यांच्यासमोर एकच मार्ग आहे माझ्या मते तरी. जो संदेश देण्याचा प्रयत्न केला कोणी, अकेला देवेंद्र, याचा अर्थ सुप्रिया सुळे हे एकतर महाराष्ट्रामध्ये एखादं मंत्रिपद मिळवतील किंवा केंद्रामध्ये आपल्याला मंत्रिपद मिळवतील. शक्यतो केंद्रामध्ये ते जातील. शरदचंद्रजी पवार पण केंद्रामध्ये जातील, राज्यसभेमध्ये आहेत, पण ते भारतीय जनता पार्टीच्या मार्फत राज्यसभेमध्ये बसतील आणि सुप्रिया सुळे एक कॅबिनेट मंत्री बनतील. पण ते कधी बनतील? भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होऊन. मित्रांनो, आम्ही गौप्यस्फोट करतोय, लक्षात आलं का? सुप्रिया सुळे हे अजितदादा पवार यांच्या सोबत न जाता ते नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत जातील, ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जातील. तुम्हाला काय वाटते? हा गौप्यस्फोट मी जो करतोय तो तुम्हाला पटतोय का?
बघा, येणाऱ्या काळात जी काय राजकीय घडामोडी दिसतंय, जी काय ज्योतिष सांगतोय मी, सुप्रिया सुळे यांची कुंडली, शरद पवार यांची कुंडली, नरेंद्र मोदीजी यांची कुंडली, भारतीय जनता पार्टी यांची कुंडली, शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाची कुंडली, या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर, अमित शहा यांची कुंडली, या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर मला तरी असं वाटते ज्योतिषशास्त्राच्या मार्फत नजरेने सुद्धा की शरदचंद्रजी पवार कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःला विलीन करून घेतील. कारण यापूर्वी त्यांनी हा प्रकार केलेला आहे काँग्रेससोबत. ज्यावेळी ते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी पुलोद निर्माण केला होता, त्यावेळेला सुद्धा ते परत एकदा काँग्रेसमध्ये गेले होते. असं त्यांनी आतबाहेर अनेक वेळा केलेलं आहे काँग्रेससोबत. त्यामुळे हा आता भारतीय जनता पार्टी हा आता एका राज्यस्तरीय पक्ष नाही आहे, हा केंद्रीयस्तरीय पक्ष आहे. त्यामुळे आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये जायला त्यांना काही हरकत नसेल. ते कुठलाही विचार मागे पुढे न करता कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होतील आणि आपल्या कन्येचं भविष्य, राजकीय भविष्य काय करतील, तारतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? अजितदादा पवार यांच्यासोबत जाऊन सुप्रिया सुळे यांचं भविष्य जेवढं घडणार नाही तेवढं शरदचंद्रजी पवार नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत जाऊन त्यांचं भवितव्य घडेल. कारण रामदास आठवलेसारख्या एका व्यक्तीला नरेंद्र मोदीजी जर सामावून घेऊ शकतात तर त्यापेक्षा कितीतरीही पटीने सुप्रिया सुळे नरेंद्र मोदीजींच्या कामाचे आहेत, कारण त्यांच्या मागे शरदचंद्रजी पवार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? सुप्रिया सुळे ह्या अजितदादा पवार यांच्या सोबत जातील की नरेंद्र मोदीजी यांच्या सोबत जातील? ते राष्ट्रवादीमध्ये जातील की भारतीय जनता पार्टीमध्ये जातील? आपल्याला काय वाटते? माझा मी गौप्यस्फोट केलेला आहे. आपल्याला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.